फक्त तुम्ही आवडत्या व्यक्तींचे फोटो जरी पाहिले तरी तुमच्या मनातल्या बऱ्याच वेदना कमी होतात. स्त्रिया आपलं प्रेम मिळवण्यासाठी कोणाबरोबरही लढू शकतात, पण जर तिनं असं लढणं थांबवलं तर समजून जा, तुम्ही तिला गमावण्याच्या अगदी जवळ आहात. संवेदनशील लोकांना सर्वात जास्त दुःख भोगावं लागतं, पण ही लोकं खूप प्रेमळ आणि स्वप्नाळू असतात बरं का. तरुण असताना वृद्धांचा आदर करा. जेव्हा तुम्ही सामर्थ्यवान असाल तेव्हा दुर्बलांना मदत करा. चूक झाली असेल तर कबूल करण्याचा मोठेपणा दाखवा, कारण एक दिवस तुम्ही सुद्धा म्हातारे होणार आहात, कमजोर होणार आहात आणि तुमच्या हातून सुद्धा चूक होणार आहे. जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांसाठीच बनलेले असतात तेव्हा त्यांना वेळ काळाचं बंधन राहत नाही. कोणतंही अंतर त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण करू शकत नाही आणि कोणताही गैरसमज त्यांच्यामध्ये फूट पाडू शकत नाही. मानसशास्त्र म्हणतं की जी लोकं आपलं इमोशन्स लपवतात ते सर्वात जास्त काळजी घेणारे असतात. असं पाहण्यात आलं आहे की जी लोकं चांगले सल्ले देतात खरं तर याच लोकांना जास्त समस्या असतात. खळखळून हसणं आणि दीर्घकाळ शांत झोप या दोन गोष्टी कोणत्याही समस्येसाठी सर्वोत्तम उपाय आहेत. आयुष्यात कधीही कोणाला दोष देऊ नका. चांगली लोकं तुम्हाला आनंद देतील, वाईट लोक तुम्हाला अनुभव देतील, स्वार्थी मूर्ख लोक तुम्हाला शिकवण देतील आणि हो, तुमच्या आयुष्यातील बेस्ट लोक तुम्हाला सर्वोत्तम आठवणी देतील. गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड मिळवणं खूप सोपं आहे, पण आयुष्यभरासाठी प्रेम मिळवणं अवघड आहे. जेव्हा तुम्ही एखाद्यावर खरोखर प्रेम करता तेव्हा त्यांनी कितीही चुका केल्या तरी तुम्हाला त्रास होत नाही. कारण कारण राग मनाला येतो, पण हृदयात त्या व्यक्तीबद्दल प्रेमच असतं. तुम्हाला हे माहीत आहे का? दररोज सकाळी केलेला एक पॉझिटिव्ह विचार तुम्हाला एक आनंदी व्यक्ती होण्यासाठी मदत करू शकतो. जर तुम्हाला खरं प्रेम मिळत नसेल तर प्रचंड कष्ट करा, भरपूर पैसे कमवा आणि एकदम मजेमध्ये आपले अविवाहित आयुष्य एन्जॉय करा. शक्यतो आयुष्यभर अविवाहित राहून कोणीही मरत नाही, पण चुकीच्या जोडीदाराबरोबर आयुष्यभर राहून मेलेले बरेच आहेत. मित्रांनो, आयुष्य खूप लहान आहे. चुकीच्या व्यक्तीबरोबर राहून ते वाया घालवू नका. जर तुम्ही अशा महिलेसोबत रिलेशनशिपमध्ये असाल जी वारंवार तिच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्यावर दबाव टाकत असेल तर अशा महिलेपासून दूर राहा, अन्यथा तुमचे आयुष्य नरक बनून जाईल. तुमच्याबरोबर जे भांडतात ते सगळेच तुमचे शत्रू नसतात आणि जे तुम्हाला मदत करतात तेही सगळे तुमचे मित्र नसतात.